तब्बल 150 संगणक, 140 मोबाईल आणि ते 85 जण सोबत 12 लाख रुपये रोख. हा प्रकार पाहिल्यानंतर तुमचंही डोकं फिरून जाईल. हे प्रकरण असं आहे की हे सर्वजण अमेरिकन नागरिक आणि इतर देशांच्या नागरिकांना लक्ष्य करत असत. डीसीपी क्राईम म्हणाले की पहिले कॉल सेंटर सर्टिस IT service company होते, दुसरे I space private limited आणि दुसरी कंपनी होती. डीसीपी क्राईम म्हणाले की तिन्ही कॉल सेंटर वेगवेगळ्या प्रकारे फसवणूक करत असत. तिन्ही कॉल सेंटर OTT, bank सेवा देण्याच्या नावाखाली फसवणूक करत असत. ही टोळी सेवा बंद करण्याचं बहाणे देऊन परदेशात लोकांची फसवणूक करत असे. इन्फोटेक TBM युनायटेडच्या नावाखाली हे कॉल सेंटर सर्रास चालवले जात होते. डीसीपी क्राईम म्हणाले की आतापर्यंत 85 जणांना अटक करण्यात आली आहे आणि या टोळीचे परदेशाशीही संबंध आहेत. ते म्हणाले की ओबामा हेल्थ केअरच्या नावाखाली, विमा देण्याच्या नावाखाली हे फसवणूक करत असत. गुप्त माहिती मिळाल्यानंतर कारवाई करण्यात आली आहे. डीसीपी म्हणाले की इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या गुन्ह्याची माहिती होती की नाही याचीही चौकशी केली जाईल. पोलिसांनी सांगितलंय की परदेशात फसवणूक करून पैसे भेटवस्तूमध्ये रूपांतरित केले जात होते आणि पैसे हवालाद्वारे पाठवले जात होते. ते म्हणाले की ही कॉल सेंटर्स बहुतेक रात्रीच्या वेळी काम करत होती.